हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका.
मला अतिशय आनंद होतो आहे की लोक निवडणुकीच्या आधी बरेच जण प्रवेश करतात, परंतु ते स्वतःच्या फायद्यासाठी करतात. आज मी बघितलं की संतोष खंबाळकर साहेब, मी त्या दिवशी त्यांनी जेव्हा प्रवेश केला त्या दिवशीसुद्धा मातोश्रीवरती होतो आम्ही. त्यांनी आज लगेच जनसंपर्क कार्यालय उघडलं आणि त्यांनी जनतेची सेवा करायला सुरुवात केली. शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. त्याप्रमाणे त्यांनी काम सुरू केलं आहे. पुढच्या भविष्यामध्ये खंबाळकर साहेबांना खूप यश मिळेल असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि निश्चित त्यांना पण आश्वासित करतो की तुम्ही असंच काम सुरू ठेवा, तुमचा उत्कर्ष हा नक्कीच होईल आणि शिवसेनेमध्ये जो काम करतो त्यालाच पुढे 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 चान्स मिळत जातो, तर त्याप्रमाणे त्यांना निश्चित चान्स मिळेल असं मी सांगतो आणि आपल्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आपल्या सर्व नवी मुंबईच्या रहिवाशांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. आज गणेशोत्सवाच्या निमित्त खंबाटकर हे कुटुंब पहिल्यापासून समाजसेवा करतच असतं. काही दिवसापूर्वी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची समाजकार्य चालत असतं, पण आज त्यांनी हा जो उपक्रम घेतला आहे, म्हणजे आरोग्यासाठी, म्हणजे ज्येष्ठ नागरिक असू दे, महिला असू दे किंवा येथील स्थानिक जेवढे काही जे आजार असतात त्या आजारासाठी तो उपक्रम त्यांनी घेतलेला आहे, त्यांना त्याच्याही शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या भविष्यात गणपतीचरणी प्रार्थना करतो की इथं ज्या ज्या लोकांनी मातोश्रीवर विघ्न आणलं, ठाकरे कुटुंबावर विघ्न आणायचा प्रयत्न केला, त्यांचं एक बाप्पाने त्यांच्याबरोबर ते विघ्न घेऊन गेले पाहिजे. आणि अशा समाजा उपयोगी करणारी कामं आणि समाजात मी नाही म्हणे पण जे समाज माझा असं चालणाऱ्यांना आणि पक्षाच्या निष्ठ राहणाऱ्या लोकांना आपण शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची विचारधारा घेऊन 80% समाजकारण व 20% राजकारण आमचा सामाजिक कार्याचा वारसा आम्ही तसाच चालू ठेवलेला आहे. दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सवानिमित्त आम्ही कायम वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आज या ठिकाणी आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तेरणा हॉस्पिटल तसेच wellness centre, Ayush path lab यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथे नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. यामध्ये शुगर टेस्ट आहे, ब्लड प्रेशर टेस्ट आहेत, मोफत नेत्र तपासणी आहे, फुफ्फुसाची तपासणी आहे, पल्मनरी फंक्शन टेस्ट बोलतात, आणि BMI तर आपले बॉडी फॅट वगैरे या सर्व तपासणी, ECG अशा प्रकारे सर्व नागरिकांची स्क्रीनिंग या शिबिरामध्ये होत आहे. आज जवळजवळ 250हून अधिक नागरिकांनी आत्तापर्यंत या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतलेला आहे. मी गणेशचरणी हीच प्रार्थना करतो की या सर्व नागरिकांना निरोगी आयुष्य लाभो, हीच मी गणपतीचरणी प्रार्थना करतो.